श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 33वे, परिक्रमेचा प्रारंभ. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. आमची स्वारी विजयादशमीला नर्मदा प्रदक्षिणा प्रारंभ करण्यासाठी ओंकारेश्वरला येऊन हजर झाली. ही 1987ची विजयादशमी माझ्या श्रींनीच निवडलेली दिव्यतिथी होती. अहो महाभागांनो, सद्गुरू जे सांगतात ते सर्व दिव्यच असते. सद्गुरू स्वतः दिव्य असल्याने त्यांच्यातून सर्व दिव्यच प्रगट होत असते. नर्मदेच्या उभय तटावर म्हणजे दोन्ही तटांवर अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे. या ऋषीमुनींचे एक दिव्य वाक्य आहे, रेवातिरे तपकुर्यात, म्हणजे नर्मदेच्या काठी तप करावे. या नर्मदेच्या काठी अनेक देवतांनी ऋषीमुनींनी तपश्चर्या केली असल्यामुळे नर्मदेचे दोन्ही तट अतिदिव्य आणि महान पवित्र आहेत. माझ्या सद्गुरुनाथांनी याच नर्मदा काठी पायी संचार खूप केला असल्याने मला नर्मदेचे वेड लागले. ज्या ज्या ठिकाणी माझ्या श्रींची स्वारी फिरली आहे त्या त्या ठिकाणचे दर्शन व्हावे, त्या ठिकाणाची धूळ कपाळाला लावून त्या दिव्यचरणांचा स्पर्श अनुभवावा असे वाटल्यावरूनच मला नर्मदेची ओढ निर्माण झाली. खरोखरच नर्मदा अतिदिव्य शक्ती आहे. अनेक महापुरुष या माऊलीच्या दिव्यकुशीत विसावलेले आहेत. माझ्या प्राणप्रिय श्रींनी याच नर्मदा मातेच्या काठी आपल्या प्राणप्रिय शिष्योत्तमांना म्हणजे ब्रह्मानंद आनंद सागरांना नामसाधनेसाठी बसवले होते. याच नर्मदा काठच्या सातपुड्याच्या जंगलात श्रीराम प्रभूंची स्थापना करून भिल्लांचा उद्धार केला. वर्तमान स्थितीत या दिव्य राम मंदिराचा शोध लागणे कठीण आहे, कारण या गोष्टीला जवळजवळ 125 वर्ष उलटलेले आहेत. नर्मदेला अनेक महापूर येऊन गेले. त्या रामाची स्थापना केवळ त्याच भिल्लांच्या पुरती असावी असे म्हणण्यास काही हरकत नाही. या सातपुड्यातल्या श्रींच्या राम मंदिराचा शोध अनेक भक्तांनी केला, परंतु अद्याप अजून कोणालाही यश आले नाही. ही श्रींचीच इच्छा आहे असे समजून शांत राहावे हेच उत्तम. इकडे आमची स्वारी बसमधून उतरून ओंकारेश्वर महादेवाकडे वाटचाल करू लागली. 100-125 पावलं चालून गेलो असेल नसेल एवढ्यात तिथल्या नावाडी लोकांच्या 8-10 वर्षाच्या 4-5 मुली माझ्याजवळ पळत पळत आल्या आणि म्हणाल्या, बाबाजी आपको नर्मदा परिक्रमा को जाना है ना? हे ऐकून मी त्यांना अति आनंदाने हो म्हणून उत्तर दिले.
हे उत्तर ऐकून त्या कन्यांना अति आनंद झाला आणि त्या म्हणाल्या, बाबाजी, हमारे पीछे पीछे चलो, आपको गोमुख घाट पर ले चलते हैं, वहीं से मैया की परिक्रमा शुरू करते हैं. या कन्यांचे आत्मीयतेचे भाव पाहून माझे हृदय प्रेमाने भरून आले आणि आमची स्वारी यांच्या पाठीमागून चालू लागली. थोड्याच वेळात काशीनाथ मंदिराच्या बाजूने ममलेश्वराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन आम्ही थबकलो. नंतर त्या कन्या म्हणाल्या, बाबाजी, इस घाट से नर्मदा पर चलो. असे म्हणून त्या ममलेश्वराच्या घाटावरून नर्मदेकडे खाली उतरू लागल्या. त्यांच्या मागे मागे आमची स्वारी जात होती. पायऱ्यांवरून खाली उतरताना समोरच नर्मदा मैयाचे विशाल पात्र अतिसुंदर दिसत होते. पलीकडच्या तीरावर असलेल्या इमारतींची प्रतिबिंबे नर्मदेत दिसत होती. दोन्ही किनाऱ्यांवर भाविक मंडळी नर्मदे हर म्हणून नर्मदेत आनंदाने स्नान करीत होती. आमची स्वारी त्या कन्यांसह गोमुखावर येऊन पोहोचली. येथे एक दगडी गोमुख असून या गोमुखातून अखंड जलधारा वाहत असते. त्या गोमुखापासून त्या दिव्यकन्या म्हणाल्या, बाबाजी, यहाँ नर्मदा पूजन करके परिक्रमा शुरू करो. सबके पहले हमको दक्षिणा दे दो, हमको और कहीं जाना है. असे म्हणून त्या कन्यांनी दक्षिणेसाठी आपले हात पुढे केले. मोरटक्याहून येताना आशाबाईंनी काही पैसे आमच्या झोळीत ठेवले होते. हे मला झोळीत हात घातल्यानंतर कळले. कन्यांनी पुढे हात करताच माझा उजवा हात झोळीत शिरला आणि मुठीत येतील तेवढ्या नोटा काढून त्या पाच कन्यांना वाटून दिल्या. त्या कन्यांना खूपच आनंद झाला आणि म्हणाल्या, बाबाजी, आपको नर्मदा मैया का दर्शन जरूर जरूर हमेशा होता रहेगा. असे म्हणून त्या दिव्यकन्या तिथल्या तिथेच श्रींचे रूप धारण करून पाहता पाहता अंतर्धान पावल्या. त्यांना नमस्कार न केल्याबद्दल माझ्या मनाला थोडा खेद वाटला. मी नर्मदेला साष्टांग नमस्कार करून हात जोडून म्हणालो, हे माता, तू साक्षात कन्यारूपाने माझ्याशी सख्यत्वाने वागलीस, परंतु तुला मी ओळखू शकलो नाही. असे म्हणून मला रडू कोसळले आणि आमची स्वारी तेथेच नर्मदेच्या दिव्य पात्राकडे एक टक पाहत उभी राहिली. मुखातून अखंड नामस्मरण चालूच होते. ही सर्व माझ्या प्राणप्रिय श्रींचीच लीला होती. नंतर डोळे पुसून तेथेच कन्यारूपी श्रींना मनोमन साष्टांग नमस्कार घातला. एवढ्यात गोमुखावर तेथील स्थानीय पंडित वेदमूर्ती सुधाकर शास्त्री आले.
त्यांच्याबरोबर त्यांची काही यजमान मंडळी नर्मदा पूजनास आली होती. हे महाराष्ट्रीयन ब्राह्मण असून ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची माध्यान्ह पूजा यांच्याकडेच असते. नंतर यांच्याकडूनच ज्योतिर्लिंग ओंकारेश्वराची यथासांग पूजा करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे नर्मदा पूजन, कन्यापूजन तसेच कढईचा म्हणजे शिऱ्याचा नैवेद्य वगैरे सर्व यथासांग विधी करून आमची स्वारी नर्मदा रूपी श्रींना साष्टांग नमस्कार करून नर्मदे हर ही गर्जना करून त्या दिव्य परिक्रमेस निघाली. निघण्यापूर्वीच सर्व नियमांची माहिती अवगत केलेली होतीच. माझ्या प्राणप्रिय सद्गुरुनाथांच्या दिव्य कृपेने प्रदक्षिणेला लागणारे आध्यात्मिक साहित्य माझ्याजवळ परिपूर्ण होते. नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे देहबुद्धी जाळण्याची एक दिव्य साधना आहे. खरोखरच ज्या साधकाला सिद्धावस्था प्राप्त करून घ्यावयाची असेल त्याने नर्मदेची प्रदक्षिणा जरूर करावी. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या, प्रदक्षिणा म्हणजे देहाला नर्मदेच्या भोवती फिरवून आणणे नव्हे, तर ही एक मस्तराम होऊन स्वानंदाच्या मस्तीमध्ये रममाण होण्यासाठी एक दिव्य साधना आहे. जो साधक आत्मप्रेरित होऊन स्वानंदासाठी नर्मदेची प्रदक्षिणा करेल त्या साधकाला निश्चितच स्वानंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ते दिव्य ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या देहबुद्धीची होळी करावी लागते, तेव्हा कोठे ते दिव्यज्ञान उदयास येते. अहो, या बाबतीत संत तुकोबांचा फारच मार्मिक अभंग आहे. ब्रह्मज्ञान नोहे लेकुराच्या गोष्टी, येथे व्हावा पोटी अनुताप. मेल्या मनुष्याची न धरती आस, तैसा हो उदास शरीराशी. दगडावोनी जीव करावा कठीण, अंतरीचा क्षीण जाय मग. तुका म्हणे येथे कराराचे काम, मग आहे राम जवळीच. वा, काय दिव्य अभंग आहे. तुकोबा म्हणजे साक्षात मूर्तिमंत वैराग्यच. भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य, ब्रह्मज्ञान यांचे जर वर्णन करावयाचे असेल तर ते माझ्या तुकोबांनीच करावे. माझ्या प्राणप्रिय श्रींना तुकोबांचे अभंग फार फार आवडत असत. तुकोबांची वाणी अनुभवांनी भरलेली असल्यामुळे ती दिव्य वाणी हृदयाला जाऊन भिडते. वरील अभंगात साधकांना केवढा मोठा अतिदिव्य उपदेश केलेला आहे. नर्मदा प्रदक्षिणा करणाऱ्या साधकांनी या अभंगांचा दिव्यार्थ अगोदर समजून घ्यावा व नंतरच नर्मदा प्रदक्षिणेत जावे. या अभंगात तुकोबा म्हणतात, अहो महाभागांनो, ब्रह्मज्ञान म्हणजे लहान पोरांचा खेळ नव्हे. तसेच नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे बायकांच्या गप्पा गोष्टी नव्हेत. येथे शूर योद्धेच पाहिजेत. ब्रह्मज्ञान होण्यासाठी देहावरील ममत्व कमी व्हावे लागते. नर्मदा प्रदक्षिणेमध्ये साधकाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागते.
प्रदक्षिणेत येणारी संकटे आनंदाने स्वीकारली तरच साधक उत्तम तयार होतो. प्रदक्षिणेतल्या विविध आघातांनी साधकाचा अहंकार आपोआपच ठेचला जातो. जवळ काहीच साहित्य नसल्यामुळे आपोआपच जबाबदारी त्या परमात्म्यावर सोपवली जाते. म्हणजेच आपले अस्तित्व हळूहळू कमी होऊ लागते. अगदी मनापासून भगवंताच्या प्राप्तीची जिज्ञासा निर्माण झाली तर प्रदक्षिणावासी हळूहळू अनुतापाकडे वळू शकतो. अनुताप म्हणजे विशेष रूपाने आपल्या अवगुणांचा कंटाळा येऊन मनस्ताप होणे होय. ज्याला अंतर्मुख व्हायचे असेल त्याने एकट्यानेच नर्मदा प्रदक्षिणा करावी. अंतर्मुखता आली म्हणजे परमार्थ लवकर साधतो. तसेच एकट्यामध्ये अनेक दिव्य अनुभव येतात. सरते शेवटी प्रत्येकाला सर्व सोडून एकट्यालाच हातपाय झाडून जावे लागते. आपल्याबरोबर सद्गुरू भगवंतांशिवाय कोणीच येत नाही. अहो, ब्रह्मज्ञान इतके सोपे आहे का? सोपे आहे, पण ते कोणाला? तर व्यासपीठावरच्या प्रवचनकारांना. दुसऱ्याला उपदेश करण्यासाठी ब्रह्मज्ञान अत्यंत सोपे आहे, परंतु स्वतःमध्ये उतरवण्यासाठी अत्यंत कठीण आहे. शाश्वत आनंद हवा असेल तर विषयानंदाला तिलांजली द्यायला हवी. हा संन्यासी लोकांचा दिव्य मार्ग आहे. सर्वात सोपा आणि सर्वांना झेपणारा मार्ग माझ्या प्राणप्रिय श्रींनी सांगितला आहे. तो म्हणजे भगवंतांच्या अखंड नामाचा होय. ज्याचे मन नामाला चिकटले आहे त्या साधकाला ते दिव्यज्ञान लवकर अवगत होते. भगवंतांच्या नामाने प्रापंचिक वासना क्षीण होऊन जातात. आपले मन अनेक विषयांच्या आसक्तीने बरबटलेले असल्यामुळे ब्रह्मज्ञानाचा उपदेश सहन होत नाही. संत तुकोबा म्हणतात, अरे तुला जर ब्रह्मज्ञान हवे असेल तर स्वतःच्या देहाला प्रेतवत समजून त्या देहाबद्दल उदास हो. दगडाप्रमाणे जर जीव कठीण केलास तरच अंतरंगातील विषयांची कालवाकालव बंद होईल आणि अंतरी आनंदाच्या लहरी उठतील. आमची स्वारी गोमुखावरून निघून आता मार्कंडेय ऋषींच्या मंदिरात आली. मार्कंडेश्वराचे दर्शन करून पुढे निघाले. आता तिथून जवळच असलेल्या स्वामी रामानंदांच्या मार्कंडेय आश्रमात येऊन पोचलो. येथे स्वामी रामानंदांचे दर्शन घेऊन पुढे निघालो. एवढ्यात तेथील आश्रमातील एका साधूंनी मला जवळ बोलवले आणि म्हणाले, प्रमाणपत्र घेतले की नाही? मी नाही म्हणून सांगितल्यावर त्यांनी एक नर्मदा प्रदक्षिणा प्रमाणपत्र दिले. या आश्रमातून साधुसंत मंडळींना हे प्रमाणपत्र मिळू शकते. वास्तविक पाहिले असता या अध्यात्माच्या दिव्य प्रदक्षिणेस ओळखपत्राची काय आवश्यकता आहे? परंतु म्हणतात ना, कालाय तस्मै नमः.
अहो, वर्तमान काळच फार विचित्र आला आहे. अनेक लोक उलटे सुलटे धंदे करून बचावासाठी नर्मदा परिक्रमा सुरू करतात. यासाठी आजकाल प्रत्येक परिक्रमावासीला प्रमाणपत्रकाची जरुरी भासू लागली आहे. असो, ते प्रमाणपत्र झोळीत टाकून आमची स्वारी आमच्या दिव्य मस्तीमध्ये पुढचा रस्ता क्रमण करू लागली. ज्याप्रमाणे आपण देवाला सव्य हाताला म्हणजे उजव्या हाताला ठेवून प्रदक्षिणा घालतो, अगदी त्याचप्रमाणे नर्मदा देवीला उजवे ठेवून पुढचा रस्ता क्रमण करावयाचा असतो. नर्मदा प्रदक्षिणेचे अनेक नियम आहेत, ते आपण पाहूया. 1. सद्गुरू भगवंतांवर अनन्य निष्ठा ठेवून त्यांनी दिलेल्या दिव्य मंत्राचा सतत जप करणे. नर्मदा ब्रह्मस्वरूपिणी शक्ती आहे, अर्थात आपल्या सद्गुरूंचे स्वरूप आहे असे समजून प्रदक्षिणा मार्ग आक्रमण करणे. 2. परिक्रमा सुरू करण्यापूर्वी यथाशक्ती नर्मदा पूजन, कन्यापूजन, कन्याभोजन करावे. नर्मदेला मुख्य नैवेद्य म्हणजे शिऱ्याचा करावा, यालाच नर्मदेची कढई असे म्हणतात. 3. ब्रह्मचर्य व्रताचे पालन हा सर्व नियमांचा राजा आहे, म्हणून इंद्रिय संयमाचे कडक पालन करावे. 4. धूम्रपान एवं कोणत्याही प्रकारची नशा करू नये. 5. अत्यंत निर्लोभ वृत्ती ठेवून भगवंत ठेवेल त्या परिस्थितीत आनंदाने राहावे. प्रदक्षिणा पूर्ण अनवाणी करावी. 6. कोणतीही उपनदी एकदा ओलांडून पुढे गेल्यावर मागे वळून पुन्हा तिला ओलांडू नये. 7. नीतिधर्माचे आचरण व्यवस्थित पाळावे. 8. दररोज नर्मदा स्नान पान, नर्मदेला साष्टांग नमस्कार करणे, तसेच रोज सद्गुरूंची एवं नर्मदेची आरती म्हणणे. पूजा आरतीसाठी धूप दीपा वाचून अडून बसू नये. 9. कोणाचेही आपल्या अभद्रवाणीने मन दुखवू नये. अखंड भगवंतांचे नामस्मरण करावे. 10. सर्व प्राणीमात्रा श्रीराम प्रभूंचा वास आहे, त्यामुळे कोणी कसाही असो आपण त्याची निंदा स्तुती करू नये. 11. आपल्याला कोणी नर्मदेहर म्हणाले तर आपणही समोरच्या व्यक्तीला अत्यंत प्रेमाने नर्मदेहर म्हणावे. कोणी जय सियाराम म्हणाले तर आपण त्यांना तसेच जय सियाराम म्हणावे. त्यामुळे आपला अहंकार कमी होत जातो. 12. सात्विक आहारच ग्रहण करावा. 13. नर्मदेत पोहणे, खोल पाण्यात जाणे, नर्मदा मातेत चूळ भरणे, साबण लावणे हे सर्वथा वर्ज्य आहे. साबणाच्या ऐवजी रिठा, सोडा, आयुर्वेदिक साबण अथवा गोमय, मृत्तिका याचा उपयोग करण्यास हरकत नाही.
14. वाहनात बसून परिक्रमा करू नये. पूर्ण प्रदक्षिणा पायीच करावी, अन्यथा प्रदक्षिणा खंडित मानली जाते. पायात चप्पल, स्लीपर, कापडाचे बूट वगैरे काहीच वापरू नये. नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे एक मोठे तप आहे. हे एक मोठे देहबुद्धी नष्ट करण्याचे एक महान साधनच आहे. आपल्याला भगवंताकडे घेऊन जाण्यासाठी ही एक मोठी नौकाच आहे. नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे एक प्रकारचे आपल्या मूळ स्वरूपाकडे घेऊन जाणारे दिव्य साधन आहे. परंतु प्रदक्षिणा करताना प्रत्येक पावलागणिक भगवंताचे नामस्मरण करणे अत्यंत जरुरीचे आहे. अखंड नामस्मरण करणे ही एक प्रकारे आपल्या सद्गुरूंची दिव्य भक्तीच समजावे. नर्मदा माता ही एक साधकांची परीक्षा घेणारी दिव्य देवता आहे. साधकाने व्यवस्थित नियमानुसार प्रदक्षिणा केली तर त्या साधकाला नर्मदा मैया सिद्ध पुरुषाची उपाधी बहाल करते आणि त्या उपाधीवर सद्गुरुनाथ आपली स्वाक्षरी करून त्यावर शिक्कामोर्तब करतात. अहो, नर्मदा प्रदक्षिणेचे नियम जर बारकाईने अभ्यासले तर हे लक्षात येईल की हे सर्व नियम स्वानंदाप्रत घेऊन जाण्यासाठीच आहेत. माझ्या श्री सद्गुरुनाथांचे एक वाक्य आहे ते असे, शास्त्रांची बंधने ही आपल्याला भगवंताकडेच घेऊन जाण्याकरता असतात, म्हणून ती जरूर पाळावीत. माझ्या प्राणप्रिय श्रींचे आचरण अतिदिव्य होते. माझे श्री जसे बोलले तसेच चालले. अहो, श्रींनी प्रत्यक्ष शास्त्राच्या नियमांचे स्वतः पालन केले, मग त्यांनी दुसऱ्यांना तसे वागण्याचा उपदेश केला. याबाबत गोंदवल्यातील एक सुंदर प्रसंग आहे. श्रींचे पट्टशिष्य ब्रह्मानंद एकदा गोंदवल्यास असताना धनुर्मास आला. धनुर्मासामध्ये पूर्ण महिना सूर्योदय समयी खिचडीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवास अर्पण करतात. ब्रह्मानंदांचा मुक्काम गोंदवल्यासच असल्याने ते रोज ही दिव्य सेवा आपण स्वतः करीत असत. एके दिवशी रात्री सर्व मंडळींनी 2 वाजेपर्यंत भजन केले. ब्रह्मानंदांनी दुसऱ्या दिवशी बरोबर सूर्योदयास श्रीराम प्रभूंना खिचडीचा व बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य अर्पण केला. रात्री भजन उशिरापर्यंत झाल्याने श्रींची स्वारी उशिरा झोपली होती. थोडी बहुत मंडळी उठली असून काकड आरतीसाठी श्रीराम मंदिरात हजर होती. बरीच मंडळी अजून उठली नव्हती. श्रींची स्वारीही उठलेली नव्हती. ज्याने ताट नेले होते त्याने श्रींना उठवले व सांगितले, ब्रह्मानंदांनी हे ताट आपल्यासाठी पाठवले आहे. आपण कृपा करून ऊन ऊन खिचडी खावी अशी त्यांची फार इच्छा आहे.
हे ऐकून श्री म्हणाले, अरे पण मी हा नुकताच उठलो आहे ना, का मी असाच पारोसा जेवू? जा त्यांना विचारून ये. तो भक्त पुन्हा परातीत ताट श्रींजवळ ठेवून ब्रह्मानंदांकडे आला आणि श्रींचे म्हणणे त्यांना सांगितले. तेव्हा ते बोलले, अरे श्रींची स्वारी प्रत्यक्ष परब्रह्मच आहे. त्यांनी पारोशाने खाल्ले तरी त्यांना दोष मुळीच लागत नाही, ते नित्यशुद्धच आहेत. ब्रह्मानंदांचे हे गुरुभक्तीचे वाक्य त्या भक्ताने श्रींना जाऊन सांगितले. शिष्योत्तमाचे म्हणणे ऐकून स्वारीने जरा स्मितहास्य केले आणि श्री म्हणाले, त्यांचे म्हणणे खरे आहे, परंतु माझ्या मागे शेकडो माणसे आहेत, ही गोष्ट ते कसे विसरले? सध्या साधारणपणे माणसाची प्रवृत्ती शास्त्रबंधने जुगारून देण्याकडे जात आहे. अशावेळी मीच जर शास्त्राचा अनादर करू लागलो तर माझ्या मागे असणारे लोक शास्त्राची अवहेलना करण्यात किती पुढे जातील याची कल्पना करा. असे बोलून स्वारी उठली. नंतर स्नान संध्या करून श्रीराम प्रभूंना तुळशीपत्र वाहिले आणि मग सर्वांना घेऊन श्रीप्रसादास बसले. वा, महापुरुषांचा आदर्श महानच असतो. या महापुरुषांना सर्वांची किती काळजी असते. एखादा बकरीचा कळप रस्त्यावरून जाताना त्यांच्याकडे नजर टाका, म्हणजे एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे एका मुख्य बकऱ्याच्या पाठीमागे त्यांची सर्व जमात जात असते. मागून चालणाऱ्या बकऱ्यांची नजर समोर चालणाऱ्या बकऱ्यांकडे असते. सर्वात पुढे चालणारे मार्गदर्शकच जर खड्ड्यात पडले तर त्यांचे अनुकरण करणारी सर्व मंडळी त्या खड्ड्यात पडते आणि बिकट प्रसंग ओढवला जातो. त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रात असे समजण्यास हरकत नाही. हे जरी खरे असले तरी सर्वच बाबतीत संतांच्या प्रमाणे चालू नये. तेथे विवेकबुद्धी ठेवूनच चालावे. अहो, गजानन महाराज दिगंबर राहून चिलीम पितात म्हणून त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासारखे नग्न होऊन चिलीम पिऊ नये. शंकर महाराज घागर भरून दारू पित असत म्हणून त्यांच्या भक्तांनी प्रसाद म्हणून घ्यायला काय हरकत आहे, असे म्हणून त्यांच्यासारखे करू नये. नर्मदा काठी महेश्वरला श्रींच्या स्वारीने मांत्रिकाच्या सर्पबंधनातल्या अवस्थेत उंच कड्यावरून जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करून खाली उडी ठोकली. आपण जर त्यांच्याप्रमाणे करू लागलो तर काय होईल याची बसल्या बसल्या नुसती कल्पना करा. अहो, संतांच्या दिव्यलीला पाहत राहाव्यात, त्यांच्या उपदेशाप्रमाणे आपले आचरण ठेवावे. ते असे का वागतात, तसे का वागत नाहीत वगैरे चिकित्सांच्या जंजाळात आपण पडून पापाचे भागीदार होऊ नये. आई वडील कसे वागतात हे न पाहता त्यांच्या सदुपदेशांचे पालन करावे. अध्यात्मात मात्र सद्गुरूंचेच ऐकावे.
आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.